बघा, अक्षर गट क्रमांक एक व दोन म्हणा.
अक्षर गट क्रमांक एक व दोन.
दोन. आता दोन्ही अक्षर गटाचे मिळून आहेत, बरोबर आहे? बघा, क म ल अ आ ब घ र इ ई आ आ E E E E. थोडं लांब म्हणायचं. का मा ला बा घा रा की मी ली बी घी री. आता दुसरी वेलांटी की मी ली बी घी री. तर या सर्व अक्षरांपासून हे शब्द तयार झाले, बरोबर आहे? आता हे पहा, हे ब कुठं आहे? हे ब आणि हे घ दोन्ही मिळून दोन अक्षर मिळून एक शब्द तयार झाला ब. म्हणा आता पाठीमागे. आता हे वाचन करताना कसं वाचन करायचं ह्याचं? आता ब म्हणलं की लगेच लगेच म्हणजे एकदम फास्ट पण नाही, पण गॅप पडू द्यायचा नाही. ब बघ असं नाही म्हणायचं. ब घ क र असं नाही, हे चुकीचं आहे. मग त्याचा उच्चार कसा करायचा? बघ कर. आता र आणि आ हे दोन्ही मिळून रा आणि हे म. राम कार आई घार करा बाबा काकी मामी रमा इरा माई मीरा घाम घाई बाई आली रीमा घरी कमी राई बारा मार अकरा बालक कबीर बिरबल घाबरला. ओके, अशा पद्धतीनं वाचन करायचंय. जमेल? छान. आता कोण?